सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. Swamimay life Shital ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिना येत आहे आणि मार्गशीर्ष महिन्यासाठी लागणारे कोल्हापूर महालक्ष्मी आईचे मुकुट किती सुंदर आहेत बघा. मुकुट भरपूर व्हरायटीमध्ये आहे, क्वांटिटी पण आहे आणि क्वालिटी पण उत्तम आहे. ज्या ज्या ताईंना कोल्हापूर महालक्ष्मी आईचे मुकुट हवे तर बघू शकता, टिकलीला असं वर्क केलेलं आहे, मोराचं पीस आहे, कुंदन आहे पूर्ण. बघा, हा डिझायनर मुकुट आहे, तुम्ही बघू शकता. क्वालिटी एक नंबर आहे. ज्या ताईंना कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुखवटा हवा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. त्यासोबत पुण्यामध्ये तुम्ही राहत असाल, कुठं पिंपरी चिंचवड, काळेवाडी, रहाटणी, भोसरी, तिथून सुद्धा तुम्ही येऊन हे पूजा साहित्य खरेदी करू शकता. पण यायच्या अगोदर एकदा कॉल करा, मेसेज करा. तुमचे एक टाईम असतं, त्या टायमिंगमध्ये येत या, कारण पॅकिंगचं कामसुद्धा चालू असतं ताईंनो. त्यामुळे तुम्हाला दिलेल्या टाईममध्ये तुम्ही येऊन ही पूजा साहित्य खरेदी करू शकता. तर बघा, सुंदर असं हे आपल्याकडला कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट आहे. त्याच्यामध्ये बघा अजून एक आहे, तुम्ही बघू शकता, क्वालिटी एक नंबर आहे. हा सुद्धा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट खूप सुंदर आहे. याच्यामध्ये बघू शकता ब्ल्यू कलरचा कुंदन आहे. बघा, ब्ल्यू कलरचा कुंदन आहे आणि सुंदर असा बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुखवटा आहे. एवढ्या सुंदर क्वालिटीचं पूजा साहित्य आणि एवढे सुंदर मुखवटे तुम्हाला कुठेही मिळणार नाही. ज्या ताईंना सुंदर असे मुखवटे हवे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडला हा सुद्धा एक आहे तुळजाभवानी मातेचा मुकुट. ज्या ताई तुळजाभवानी मातेचा मुकुट खूप दिवसापासून मला मागतायत तर त्या ताईंनी लवकर ऑर्डर करा, कारण स्टॉकआउट व्हायच्या अगोदर ऑर्डर करा. आपल्याकडलं पूजा साहित्य खूप लवकर स्टॉकआउट होते, सर्व ताईंना तर माहितीच आहे. तर हा तुळजाभवानी मातेचा सुंदर असा मुकुट आहे. ज्या ताईंना हवा त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर बघा, मुकुटच्या भरपूर व्हरायटी आणि भरपूर क्वालिटी मुकुटमध्ये तुम्हाला आपल्याला बघायला मिळणार आहे. क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटीचे मुकुट एक कोल्हापूर महालक्ष्मी आईचे आहेत. भरपूर व्हरायटी आपल्याला उपलब्ध आहेत. त्याच बघा सुंदर असे हे सुद्धा एक मुखवटे आहेत कोल्हापूर महालक्ष्मी आईचे. कोरीवपणा बघू शकता, असे कानातले सुंदर असे फुलं सुद्धा आहेत आणि रेखीव कोरीवपणा बघू शकता तुम्ही मुखवट्याचा. तर बघा हे सुद्धा आहेत, हा मोठ्या साईजमध्ये कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुखवटा आहे. कानातले असे फुलं आहेत, वरती बघा सुंदर असं डिझायनिंग आहे, कुंदन वर्क केलेलं आहे पूर्ण. आणि ज्या ज्या ताईंना सुंदर असे कोल्हापूर महालक्ष्मी आईचे मुखवटे हवी त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. थंबनेलवरती बऱ्याच त्या दहा रुपयाला काय मिळतं आपल्याकडं, तर दहा रुपयाला आपल्याकडं बोरमाळ आहे कलशासाठी. त्याचबरोबर आपल्याकडे लक्ष्मी हार पण आहे, पण दहा रुपयामध्ये बोरमाळ मिळते आणि व्रताची पोती पाच रुपयामध्ये मिळते. तर तुम्ही ते सुद्धा खरेदी करू शकता आपल्याकडे. आणि मुकुटची जी काही प्राईज आहे ती वेगळी आहे. तर बघा सुंदर असा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुखवटा आहे, क्वालिटी एक नंबर आहे. ज्या ताईंना हवा तरी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करा. क्वालिटी एक नंबर आहे. ह्या दोन्हीपैकी तुम्ही कुठलाही ऑर्डर करू शकता. सेम त्याला सुद्धा असं कुंदन वर्क केलेलं आहे, मी तुम्हाला समोरून दाखवते. हे बघा काम बघा, खूप सुंदर असं काम केलेलं आहे. आणि तुम्ही एक दोन तीन वर्ष सुद्धा हा मुखवटा तुमच्या कलशाला सुद्धा नित्यसुद्धा पूजेत घातला तरीसुद्धा खूप सुंदर आहे बरं का. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट, त्याच्यामध्ये बघा हा मुकुट बघा, ह्याची सुद्धा क्वालिटी एक नंबर आहे मुकुट, तुम्ही बघू शकता. असा मुकुट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. एवढ्या सुंदर क्वालिटीचा हा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुखवटा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. तेच बघा मोत्यामध्ये, जसं की मोत्या त्याच्यावरती डिझायनिंग आहे, खूप सुंदर आहे बरं का हा मोत्यामध्ये, हा सुद्धा अवेलेबल आहे. जो हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुखवटा, क्वालिटी बघू शकता, एक नंबर क्वालिटीचा मुखवटा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून ऑर्डर करा. त्याच बघा श्रीयंत्र, आता बऱ्याचशाच ताईंना बघा मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी श्रीयंत्राची स्थापना प्राणप्रतिष्ठा करायची असते. तर हे श्रीयंत्र ताईंचं ऑर्डरचं आहे बरं का. तर हे श्रीयंत्र जे आहे ते मेघाताईंचं ऑर्डरचं आहे जालन्यावरून. तर सकाळीच आम्ही त्याच्यावरती कुंकुमार्चन विधिवत केलेलं आहे. आज वार गुरुवार आहे, तर त्याच्यावरती विधिवत कुंकुमार्चन करून सिद्ध करून तुम्हाला हे घरपोच मिळतं. आणि ज्या ताईंना माझ्या हातून पूजा करून पूजा साहित्य घ्यायची इच्छा आहे शॉपवरती व्हिजिट करून, त्या ताई येऊ शकतात. फक्त टाईम जो आहे, वेळ आहे तो खूप मौल्यवान किंवा किमती आहे, कारण ज्या ताईंनी ऑनलाईन पैसे पे केलेले असतात त्यांचं कुरिअर वेळेवरती जाणं ही आमची जबाबदारी असते. तर तुम्ही शॉपवरती येऊ शकता, व्हिजिट करू शकता आणि पूजा साहित्यसुद्धा माहिती घेऊन, मार्गदर्शन घेऊन सुद्धा खरेदी करू शकता. तरी आपल्याकडे श्रीयंत्र मिळतं. ज्या ताईंना सुंदर असं श्रीयंत्र हवं त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करा. हे सगळ्यात मोठ्या साईजचं श्रीयंत्र आहे. ह्याच्यामध्ये अजून एक साईज आहे, तो छोटा आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा त्याच्यामध्ये छोटा आहे, हा दीड इंचाचा आहे. आणि तुम्ही जे आता बघताय ते श्रीयंत्र जे तुम्ही बघताय त्याची साईज जी आहे ती साडेतीन इंच आहे आणि हे छोटंसं आहे ते तीन इंचाचं आहे. तुम्हाला जे श्रीयंत्र हवं अगदी तुम्ही ते श्रीयंत्र घेऊ शकता. श्रीयंत्र हे अखंड लक्ष्मी प्राप्ती सेवा आहे. ह्याच्यावर कुंकुमार्चन केलेलं कुंकू नेहमी आपल्या प्रवासामध्ये आपल्यासोबत ठेवा, कारण एक सकारात्मकता आणि एक पॉझिटिव्हिटी असते त्याच्यामध्ये. तर चांदीचा करंडा घ्या, त्याच्यामध्ये हळदी कुंकू आपल्यासोबत नेहमी हे कुंकू ठेवायचं बरं का आपल्या पर्समध्ये, कुठेही प्रवासाला जा, कारण आपलं संरक्षण, आपल्या सौभाग्याचं रक्षण हे कुंकू करतं. तर ज्या ताईंना हे श्रीयंत्र आणि कुंकुमार्चन करून हवं आहे अशा ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा सुंदर असं बघा कुबेर यंत्र, कुबेर यंत्रामध्ये सुद्धा दोन साईज आहेत, एक छोटा आहे आणि एक मोठा आहे. तर बऱ्याचशाच ताईंना कुबेर यंत्र हवं असतं, तर कुबेर यंत्र सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. क्वालिटी एक नंबर आहे कुबेर यंत्राची. ज्या ताईंना सुंदर असं कुबेर यंत्र हवं आहे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करून सुंदर असं कुबेर यंत्र तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे कुबेर यंत्राची. ज्या ताईने सुंदर असं कुबेर यंत्र हवं त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा आणि सुंदर असं कुबेर यंत्र तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता.
त्याचबरोबर बघा महामृत्युंजय यंत्र, सुंदर आणि बघा छान क्वालिटीचं हे महामृत्युंजय यंत्र सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. या महामृत्युंजय यंत्राची क्वालिटी एक नंबर आहे. ज्या ताईंना सुंदर असं महामृत्युंजय यंत्र हवं तर असं हे श्रीयंत्र सुंदर क्वालिटीचं आपल्याकडे मिळतं. बघू शकता हे आपल्याकडं जे आहे ते रुद्र यंत्र आहे, म्हणजेच महामृत्युंजय यंत्र. आणि जे दुसरं आहे ते व्यापार वृद्धी यंत्र आहे. बघा व्यापार वृद्धी यंत्र, दोन्ही यंत्र आपल्याकडे अवेलेबल आहेत. व्यापार वृद्धी यंत्र सुद्धा आपल्याकडे मिळतं आणि महामृत्युंजय यंत्र सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर तुम्हाला जे यंत्र हवं त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता पूजा विधी करून तुम्हाला अगदी श्रीयंत्र घरपोच मिळणार आहे. सगळे यंत्र आपल्याकडे उपलब्ध आहेत. जे यंत्र हवं त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. महामृत्युंजय यंत्र, रुद्रयंत्र, कुबेर यंत्र, त्याचबरोबर श्रीयंत्र, स सगळी यंत्र आपल्याकडे उपलब्ध आहे. जे यंत्र हवं त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा मार्गशीर्ष गुरुवारसाठी कुंचन सेवा ही प्रभावी सेवा आहे. त्याच बघा धूपकोन, धूपकोनचे आपल्याकडे भरपूरसे प्रकार आहेत. तर तुम्ही बघू शकता हा जो धूपकोन आहे तो चंदन धूपकोन आहे. क्वालिटी एक नंबर आहे बरं का धूपकोनची. धूपस्टिक आहे आणि ह्याची जी प्राइस आहे ती फक्त एकशे तीस रुपये एम आर पी आहे शंभर ग्रॅम. ज्या ताई अगरबत्ती यूज करत नाही, वापरत नाही, अशा ताईंसाठी बघा बेस्ट ऑप्शन आहे. चंदनची धूपस्टिक आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता आपल्याकडे चंदनची सुद्धा आहे, केशर चंदन. हे बघा केशर चंदनचं सुद्धा धूपकोन आपल्याकडे अवेलेबल आहे. धूपकोन फक्त पंच्याहत्तर रुपयाला शंभर ग्रॅम तुम्हाला मिळतोय. आणि आपल्याकडल्या धूपकोनला क्वालिटी आहे बरं का ताईंनो. ज्या ताईंना सुंदर असा केसरचा धूपकोन हवा, कारण माता लक्ष्मी भगवान विष्णू प्रिय असणार हा केसर धूपकोन आहे, तरी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता परफ्यूम, हे बघा सुंदर आणि छान क्वालिटीचा परफ्यूम धूपकोन सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना परफ्यूम धूपकोन हवा आहे त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. सगळ्याची कोनची एम आर पी पंच्याहत्तर आहे, धूपस्टिकची एकशे तीस आहे. तर हा बघा परफ्यूम, ह्याचा सुद्धा सुगंध खूप छान आहे बरं का, तुम्ही हा सुद्धा ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडं चंदन, चंदनचं धूपकोन आत्ताच बघितलं, धूप स्टिक आहे, ही धूपस्टिक सुद्धा आपण ऑर्डर करू शकता तुम्ही आमच्याकडे. त्याचबरोबर बघू शकता गोकुळ, हे बघा गोकुळ धूपकोन सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. खूप सुंदर क्वालिटीचा आहे कोन, पंच्याहत्तर रुपयाला शंभर ग्रॅम तुम्हाला गोकुळ धूपकोन मिळणार आहे. त्याचबरोबर बघू शकता मोगरा, मोगऱ्याची स्टिक आपल्याकडे उपलब्ध आहे. सुगंध एकदम खूप सुंदर आहे बरं का ह्या मोगऱ्याचा. माता लक्ष्मीच्या सेवेसाठी नक्की तुम्ही ही स्टिक लावा, कारण याचा सुगंध खूप अप्रतिम आहे आणि मला स्वतःला सुद्धा खूप आवडतो. चांगल्या क्वालिटीचा बघा आपल्याकडे हा धूप स्टिक कांडे आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा, क्वालिटी एक नंबर आहे. तर हे सगळं असं पूजा साहित्य आपल्याकडे मिळतं, धूपकोन, धूपस्टिक, बरंचसं पूजा साहित्य आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना हवं. त्याचबरोबर बघा गणपती पूजा मसाला अगरबत्ती, गणपती पूजा म्हणून एक मसाला अगरबत्ती आपल्याकडे मिळते. क्वांटिटी जास्त आहे, अडीचशे ग्रॅम क्वांटिटी आहे आणि तुम्हाला अगदी कमी किमतीमध्ये मिळणार आहे गणपती पूजा अगरबत्ती. तर बघा एकदम चांगल्या रेटमध्ये भरपूर मोठी क्वांटिटी गणपती पूजा अगरबत्तीचा पुडा तुम्हाला मिळतोय.
तर मिस करू नका, लवकरात लवकर ऑर्डर करा. क्वालिटी एक नंबर आहे. गणपती पूजा. तर बघू शकता केसर हिना नॅचरल अगरबत्ती आहे. केसर हिना ज्या ज्या ताईंना ही केसर हिना नॅचरल अगरबत्ती हवी त्या त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. केसर हिना नॅचरल अगरबत्तीची क्वालिटी एक नंबर आहे बरं का. तर केसर हिना नॅचरल अगरबत्तीची क्वालिटी एक नंबर असून ही अगरबत्ती खूप सुंदर आहे. केसर माता लक्ष्मीला प्रिय आणि स्वामींना हिना प्रिय, त्यामुळे ही अगरबत्ती भरपूर स्टॉकआउट होते. तर व्हिडिओ बघताय, केसर हिना अगरबत्ती बघा, नॅचरल अगरबत्ती आहे, खूप छान आहे बरं का. ही अगरबत्ती नक्की ट्राय करा. मी नेहमी सांगते कारण माझी स्वतःचीच खूप आवडणारी अगरबत्ती आहे आणि क्वालिटी अगरबत्तीची एक नंबर आहे बरं का. एकदा ही अगरबत्ती घेतली की तुम्ही पुन्हा पुन्हा केसर हिनाच ऑर्डर करणार, एवढ्या चांगल्या क्वालिटीची ही केसर हिना अगरबत्ती नॅचरल आपल्याकडे मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. जास्वंद अगरबत्ती, तर बघा माता लक्ष्मी गणपती बाप्पाला पूजा करण्यासाठी जास्वंद अगरबत्ती खूप छान आहे. क्वालिटी तर ह्याची एकच नंबर आहे बरं का. आणि ज्या ताईंना नॅचरल अगरबत्ती जास्वंदाची हवी त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर आहे जास्वंद नॅचरल अगरबत्ती. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. अल्ट्रा प्रीमियमची बघा आपल्याकडली ब्रह्मा अगरबत्ती आहे, हिची सुद्धा क्वालिटी खूप छान आहे. आपल्याकडल्या सगळ्या अगरबत्त्या मध्ये कोणत्याच अगरबत्तीमध्ये केमिकल नाही आहे, सगळ्या अगरबत्त्या हे नॅचरल आहेत आणि क्वालिटी अगरबत्तीची एक नंबर आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. तर बघा कस्तुरी प्रीमियम अगरबत्ती, कस्तुरी मसाला प्रीमियम अगरबत्ती, ज्या ताईंना कस्तुरी मसाला प्रीमियम अगरबत्ती हवी त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. कस्तुरी मसाला प्रीमियम अगरबत्ती खूप छान क्वालिटीची आहे आणि कस्तुरी माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे ह्याचा वास आणि सुगंध खूप छान आहे बरं का. तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा मोगरा, खूप छान अशी सुगंधी अगरबत्ती मोगऱ्याची आहे, जे की माता लक्ष्मीला प्रसन्न करणारी, घरामधलं वातावरण पवित्र शुद्ध करणारी मोगरा नॅचरल मसाला अगरबत्तीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना मोगरा नॅचरल मसाला अगरबत्ती हवी त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्यासोबत बघा ज्या ताईंना मार्गशीर्ष पूजेसाठी पूजा साहित्य हवं, जसं की तूप डब्बा, अगरबत्ती, कापूर, त्याचबरोबर हळदीचं कुंकू, म्हणजे किट आपण बनवणार आहे मार्गशीर्ष स्पेशल, तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. तर लवकरच तुम्हाला त्याचीसुद्धा माहिती डिटेल्स मिळतील. सुंदर असं बघा मोगरा नॅचरल अगरबत्ती आपल्याकडे मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. चाफा अगरबत्ती, नॅचरल चाफा अगरबत्ती खूप सुंदर आणि छान क्वालिटी, चाफ्याचा फ्रेग्रन्स ज्यांना आवडतो त्यांनी नक्की ट्राय करा. नॅचरल चाफा अगरबत्ती ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर. त्याचबरोबर अयोध्या, भरपूर ताईंना ही अयोध्या अगरबत्ती खूप आवडते बरं का, कारण ह्याची क्वालिटी पण छान आहे, सुगंध पण छान आहे. ज्या ताईंना बघा अयोध्या नॅचरल फ्ल फ्लोरा अगरबत्ती हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. खूप सुंदर क्वालिटीची अगरबत्ती आहे. त्याचबरोबर बघा श्री सुगंधी अगरबत्ती खूप सुंदर आहे बरं का. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. क्वालिटी ह्याची सुद्धा एक नंबर आहे.
तर बघा कुंचन सेवेसाठी बऱ्याच ताईंना पानवेल डिश हवी असते, तर कुंचन सेवा बघा असा कुंचन डिशमध्ये ठेवून तुम्ही सुंदरशी कुंचन सेवा करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे. आता त्याच्यामध्ये बघा छोटा साईजसुद्धा डिशचा आहे, तुम्ही बघू शकता. आठ नंबरचा डिश आहे कुंचन सेवेसाठी. तर कुंचन सेवेसाठी बघा आपल्याकडला कुंचन हा अखंड आहे बरं का, कारण माझे व्हिडिओ भरपूर कॉपी होतात आणि भरपूरसं काही कॉपी होतं बरं का, पण आपली सेवा ही ओरिजिनल आहे. त्याचबरोबर ज्या ताईंना खूपच प्रॉब्लेम आहे आयुष्यामध्ये त्या ताईंनी प्रत्यक्षात भेटून मला ही सेवा तुम्ही घेतली तरी चालेल. आणि हो, कुंचन मॅन्युफॅक्चरमध्ये बनवताना थोडंफार बघा असा डाग वगैरे असतो, तर समजून घ्या, कारण एकदम दोन ते तीन हजार क्वांटिटीमध्ये कुंचन बनवून आलेले आहेत. ह्याच्यावरती बघू शकता स्वामी मूर्ती आर्टचा शिक्कासुद्धा आहे आणि विष्णूंची प्रतिमा आपण आत्ता बनवून घेतलेली आहे. कारण थोडंफार मी चेंज करते कुंचनमध्ये, मागच्या वेळेस लक्ष्मी बनवून घेतली होती, आता ह्यावेळेस मी विष्णूंची प्रतिमा बनवून घेतलेली आहे. ही कुंचन कालच आलेले आहेत आपल्याकडं. तर हा नवीन स्टॉकमधला कुंचन आहे. त्यावर बघू शकता एक रुपये नाणं लक्ष्मी माता गजांत लक्ष्मी शंखचक्र नाम असं चिन्ह आहे. स्वामी मूर्ती आर्टचा शिक्का सुद्धा आहे आपल्या कुंचनवरती. ज्या त्यांच्या आयुष्यामध्ये भरपूर प्रॉब्लेम, संकट आहे, दुःख आहे, कर्ज आहे किंवा व्यवसाय उद्योग चालत नाही, त्यांनी प्रत्यक्षामध्ये पुण्यात येऊन माझ्याकडून हा धनलक्ष्मी कुंचन स्वतःच्या मी हाताने सिद्ध करून एक चांगली सकारात्मक प्रार्थना करून तुम्हाला कुंचन देण्यात येईल. ह्या कुंचनचं किट घेण्यासाठी तुम्ही पुण्यामध्ये सुद्धा येऊ शकता. शॉपचा ॲड्रेस तुम्ही मेसेज केल्यावर तुम्हाला मिळेल. तर कुंचन सेवेसाठी बघा लागणार रत्न तुम्हाला ही आठ नंबरची पानवेल डिश आहे, त्याचबरोबर ही दहा नंबरची पानवेल डिश आहे. तुम्हाला जी डिश घ्यायची आहे अगदी तुम्ही ती डिश घेऊ शकता. तर बघा हा कुंचन आहे. आता कुंचन सेवेसाठी लागणारी सामग्री दाखवणार आहे. तर बघा धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी लागणारं कमळ, कमळ म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय आहे. तर ही कुंचन सेवा कशी करावी ह्याचा व्हिडिओ सुद्धा मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर बघू शकता हे चांदीचं कमळ आहे. अखंड लक्ष्मी प्राप्ती, कर्जमुक्ती, व्यवसाय उद्योग चालत नाही त्यासाठी ही सेवा आहे बरं का. आणि लक्ष्मी स्थिर राहावी, तुमच्या घरातला अनावश्यक खर्च थांबावा म्हणून ही सेवा प्रत्येक शुक्रवारी मंगळवारी करायची आहे. सेवा कशी करावी, सेवेची उत्तरपूजा कशी करावी ह्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही चेक करा आणि सेवा करा. त्यासोबत बघू शकता हे पिवळ्या कवड्या, त्यासोबत बघू शकता हे ब्राऊन ब्राऊन हे आपले गोमती चक्र आहे, ते पिवळ्या कवड्या आहेत. तर बघा ह्यातल्या कवड्या तुम्हाला दोन, पाच किंवा सात क्वांटिटीमध्ये घ्या. गोमती चक्र एक चांदीचं बघा हे असं फूल आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता ह्या कवड्या आहेत, ब्राऊन कवड्या आहेत धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी. आता चांदीचे रत्न आपण बघणार आहे. हे बघा पाच पिवळ्या कवड्या, त्यासोबत बघा ब्राऊन कवड्या, त्यासोबत बघा हे गोमती चक्र, हे आपल्या सेवेचं साहित्य आहे. आणि हा कुंचन ह्याच्यामध्ये तुम्ही ठेवून ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः मंत्राचं पठण करत करत हा कुंचन भरायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता एक कमळाचं फूल चांदीचं मी घेतलेलं आहे. त्याचबरोबर बघू शकता हे एक जास्वंदाचं फूल आहे, त्याचबरोबर एक पारिजातकचं फूल आहे.
त्याचबरोबर बघू शकता मोती घेऊ शकता तुम्ही कुंचन सेवेसाठी पाच किंवा सात मोती किंवा दोन मोती घेऊ शकता. त्याचबरोबर बघू शकता हे पवळे आहेत, तुम्ही पाच घ्या, दोन घ्या किंवा एक घ्या. पवळा मोती. अजून बघा हे पा जास्वंद, कमळ, पारिजातक. त्याचबरोबर बघा हे हळकुंड आहे, प्युअर शुद्ध चांदीचं हळकुंड आहे. त्याचबरोबर एक आपल्याकडं श्रीफळ येतं छोटंसं. त्याच बघा हे श्रीफळ आहे चांदीचं. तर ही धनलक्ष्मी कुंचन सेवेची सामग्री. त्याच बघू ह्या लवंगा आहेत, तुम्ही दोन तीन चार पाच जसं तुमचं बजेट असेल त्यानुसार तुम्ही ह्या लवंगासुद्धा घेऊ शकता. त्याच बघू शकता तुम्ही आपल्याकडे विष्णुलक्ष्मी तुळस आहे, ज्यांना घ्यायची आहे त्यांनी घेऊ शकता. शंखचक्र नाम शुभचिन्ह विष्णुलक्ष्मी असं याच्यावरती प्रतिमा आहे. तर ही विष्णुलक्ष्मी तुळस आहे. तर ही सगळी सामग्री जी तुम्ही बघताय ती धनलक्ष्मी कुंचन सेवेची आहे. तर तुम्हाला जे जे हवं अगदी तुम्ही ते खरेदी करू शकता. सगळंच घ्यावं असं काही नाही आहे. फक्त माता लक्ष्मीला प्रिय चांदी असते आणि घरामधलं वातावरण ऑक्साईड किंवा शुद्ध करण्याचं काम ही चांदी करते. तर ही अशी पूजा सामग्री आहे. तुम्हाला किट हवं असेल तर किटसाठी मेसेज करा. तुम्हाला जे साहित्य हवं आमच्याकडून लिस्ट येते त्याच्यात तुम्ही चॉईस करा आणि तसा व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि ज्यांना सेवा स्वतः हवी आहे ते शॉपला येऊन सेवा घेऊन जाऊ शकतात. तर बघू शकता ही आपली धनलक्ष्मी कुंचन सेवेची पूजा सामग्री आहे एवढी. ज्याच्या ताईंना जे जे हवं ह्याच्यामध्ये तुम्हाला बांगड्यासुद्धा मिळतात, एकतीस बांगड्या. त्याच बघू शकता हे उधळायचं फूल आहे आपल्याकडलं, हे सुद्धा कुंचन सेवेचंच आहे. तर फुलं बघा, जास्वंद, कमळ, त्यासोबत पारिजातक आणि उधळायचं फूल अशी फुलं तुम्हाला चार किटमध्ये येतात. त्याचबरोबर बघू शकता बांगड्या, बांगड्या ज्या आहेत त्या अकरा अकरा म्हणजे हिरव्या, लाल, पिवळ्या एकतीस बांगड्या असं हे किट आहे बरं का बांगड्यांचं. तर ही अशी धनलक्ष्मी कुंचन सेवा आपल्याकडे मिळते. तर ज्या ज्या ताईंना हे धनलक्ष्मी कुंचन सेवा ही सामग्री घ्यायची आहे त्या त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. त्यात बघा नजरबट्टू, आता बऱ्याचशाच ताईंची लहान मुलं असतात किंवा अगदी आपल्या गळ्यामध्ये सुद्धा तुम्ही हे नजरबट्टू घालू शकता. इविलाय असं म्हणतात, चांदीमध्ये आहे बरं का हा नजरबट्टू. ज्या ताईंना हा सुंदर आणि छान क्वालिटीचा नजरबट्टू हवा त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर हा चांदीचा नजरबट्टू आपल्याकडे उपलब्ध आहे, लवकरात लवकर ऑर्डर करा. क्वालिटी एक नंबर आहे नजरबट्टूची. ज्या ज्या ताईंना सुंदर आणि छान क्वालिटीचा नजरबट्टू हवा त्या त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज. हे बघा पंचरंगी धाग्यामध्ये तुम्ही नजरबट्टू घालू शकता तुमच्या मुलांना किंवा नजर लागू नये, वाईट शक्तीपासून संरक्षण होण्यासाठी चांदीचा नजरबट्टू इविलाय असं म्हणतात, हा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. सेवा हवी असेल तर शॉपवरती येऊन सुद्धा घेऊ शकता. तर असंही सगळं पूजा साहित्य अगदी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. मार्च महिन्यासाठी ही सेवा नक्की करा. ज्या ताईंना आर्थिक प्रॉब्लेम आहे, कर्ज आहे किंवा लक्ष्मी टिकत नाही किंवा पैसा अनावश्यक खर्च होतो, व्यवसाय उद्योगामध्ये यश नाही, त्या ताईंनी ही सेवा केली तरी चालते. ह्याचे रिझल्ट तुम्ही आपल्या चॅनलवरती बघा. प्रत्येक ताईचा काही ना काहीतरी अनुभव आहे. कारण कसं असतं की सेवेपेक्षा तुमचं मन सकारात्मक पाहिजे, तुमच्या मनामध्ये एक पॉझिटिव्हिटी पाहिजे आणि तुमचं मन शांत पाहिजे, तरच त्या सेवा काम करतात. नाहीतर खूप काही मला हे हवं, मला ते हवं, एका वेळी आपण देवाला भरपूर काही मागतो तेव्हा आपली एकच इच्छा पूर्ण होऊ शकते. त्यामुळे तुम्ही जे कराल त्यामध्ये भाव, श्रद्धा आणि एक पॉझिटिव्हिटी असायला पाहिजे. नाही भरपूर सेवा करून सुद्धा फळ मिळत नाही, कारण मनशांती नसते. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं आहे मनशांती. आणि पूजा करणार असाल तरच एखादं साहित्य खरेदी करावं, कारण कसं असतं, कोणीतरी करतोय सेवा, कोणीतरी विकतंय म्हणून आपण घेण्यामध्ये काय अर्थ नसतो. कारण जे साहित्य घेते त्याची सेवा घरामध्ये झाली पाहिजे, नसेल तर त्या गोष्टींचा अपमान होतो. त्यामुळे बघा, मी नेहमी सांगते, सेवा होणार असेल तरच अशा गोष्टी खरेदी करा, पूजासाठी तुम्ही घ्या, कारण आपल्याकडं सेवा होणं सुद्धा खूप गरजेचं असतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा ताई पिंपळे गुरव वरून आलेले आहेत मार्गशीर्ष खरेदी करण्यासाठी. तर ताई, तुम्ही यूट्यूबला बघितलं का चॅनेल?
हो.
पहिल्यांदा आलाय का?
हो, फर्स्ट टाइम.
फर्स्ट टाईम ताई खरेदी करायला शॉपमध्ये आलेले आहेत, कारण मार्गशीर्ष महिन्याचा भरपूर लोड आहे. रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि साड्या वगैरे सुद्धा मिळतात बरं का. भरपूर चांगल्या चांगल्या आपल्याकडे साड्या आहेत, कलरमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत. कमळगट्टा माळ वगैरे, अष्टलक्ष्मी दिवे, गायवासरूची मूर्ती, त्यासोबत तुम्ही बघू शकता आपल्याकडे मोरदानी, त्यासोबत कुंचन, त्याचबरोबर छोटेसे आपल्याकडले कासव डिश मिळतात, त्यासोबत हळदी कुंकू करंडे, महालक्ष्मी, कोल्हापूर महालक्ष्मी आईचे भरपूर मुखवटे आपल्याकडे अवेलेबल आहेत. अखंड दिवासुद्धा आपल्याकडे मिळतो, दोन्ही क्वालिटीमध्ये उपलब्ध आहे. अखंड दीप, त्यासोबत मार्बलच्या देवीदेवतांच्या मूर्त्या आणि कोल्हापूर महालक्ष्मी मातेचे भरपूरसे मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर सगळ्यात भारी क्वालिटीचा बघा हा मुकुटासुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, बघू शकता. ह्याची प्राईज आहे एकोणीसशे नव्वद रुपये आणि तसा रेखीव कोरीव हा मुकुट आहे बरं का, तुम्ही बघू शकता. खूप छान क्वालिटीचा आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. ह्याच्यामध्ये गणपती बाप्पाच्या, स्वामींच्या मूर्त्या, आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये स्वामींच्या मूर्त्या, त्यासोबत तुळजाभवानी मातेची फ्रेम, एकवीराईची मुकुट, असं भरपूरसं पूजा साहित्य आपल्याकडे मिळतं. ज्या त्यांना जे जे पूजा साहित्य हवं त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. हे बघा, कोल्हापूर महालक्ष्मी आईचे मुकुट भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत. तुळजाभवानी मातेचे मुकुट बघा रॅपिंग पॅकिंग करून ठेवलेलं आहे, कारण ऑर्डर भरपूर डिस्पॅच होतात. तर हे बघा, असे सुद्धा कोल्हापूर महालक्ष्मी आईचे मुकुट आहेत. हे बघू शकता, चंद्रकोरवाले आणि टिकलीवाले सुद्धा आहेत. तुम्हाला जे हवे अगदी तुम्ही ते कोल्हापूर महालक्ष्मी आईचे मुकुटे खरेदी करू शकता. तर असं बघा, मुकुट्याची खरेदी चालू आहे. तुम्ही पुण्यात चिंचवड, पिंपरी, काळेवाडी, निगडी कुठं राहत असाल तर तिथून तुम्ही खरेदी करायला येऊ शकता. तर असं सुंदरसं पूजा साहित्य अगदी घरबसल्या ऑर्डर करू शकता. शॉपला व्हिजिट देऊन सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्या प्रकारचे अत्तरसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत.